शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या 40 कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचा अक्षरशः बोजवारा उडाला आहे. या योजनेचे काम अत्यंत संथगतीने सुरू असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. नागरिकांना आजही पाण्यासाठी झगडावे लागत असताना शासनाचा मोठा निधी भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकला आहे. योजनेसाठी 9 डिसेंबर 2022 रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता, तर 30 जानेवारी 2023 रोजी ठेकेदाराला कार्यारंभ आदेश देण्यात आला. नियमानुसार 18 महिन्यात काम पूर्ण करून पुढील 15 महिने योजना सुरळीत चालवणे बंधनकारक होते. मात्र अद्याप फक्त 50% कामही पूर्ण झालेले नाही. जलकुंभाचे काम, पाईपलाईन टाकण्याचे काम यासह अनेक महत्त्वाची कामे रखडली आहेत. योजनेत प्रचंड गैरव्यवहार झाल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या बेजबाबदार कारभाराचा आणखी एक धक्कादायक प्रकार म्हणजे शिवाजी चौक येथे अवघ्या 2 दिवसापूर्वी नव्याने बांधलेला रस्ता ठेकेदाराने कोणतीही पूर्वसूचना न देता खोदला. लाखो रुपयाचा सरकारी निधी वाया घालवून या रस्त्यावर पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले. त्यामुळे संपूर्ण रस्ता उद्ध्वस्त झाला असून मुख्य रस्त्यावर माती आणि धुळीचे साम्राज्य पसरले आहेत. याचा फटका स्थानिक दुकानदार आणि नागरिकांना बसत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या नुकसानाची भरपाई ठेकेदाराकडून वसूल करण्याची नोटीस काढण्याची तयारी केली आहे. मात्र ग्रामस्थांचा रोष ठेकेदार आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेली ही कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या शहापूर उपविभागाच्या देखरेखीखाली सुरू आहेत. मात्र अधिकाऱ्यांची पूर्ण बेफिकिरी दिसून येत आहे. पाईपलाईन पुन्हा बुजवताना कोणतीही टेस्टिंग न करता त्यावर माती टाकण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या देखरेखीसाठी जबाबदार असलेले अभियंते साईटवर हजर राहत नसल्याने ठेकेदाराची मनमानी सुरू आहे. प्राधिकरणाचे अभियंता हे ठेकेदारास अभय दिल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. त्यामुळे योजनेतील भ्रष्टाचार, निधीचा अपव्यय आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणावर नागरिकांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. या भ्रष्टाचाराची तात्काळ दखल घेतली नाही तर ग्रामस्थांचा संताप प्रशासनावर कोसळल्याशिवाय राहणार नाही. आपलं नाव काय?
माझं नाव भरत सेलवले. माझं हे दुकान आहे ओम साई किराणा, रस्त्याच्या लगत.
बरं, आता आसनगाव पाणी पुरवठा योजनेच्या ठेकेदारांनी रस्त्यालगत जो पाईपलाईन टाक्यासाठी रस्ता खोदला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आसनगाव पाणी पुरवठा ठेकेदाराने गेले कित्येक दिवसापासून जुना आग्रा रोड खोदून ठेवला आहे व पाईपलाईन टाकून तिची कोणतीही टेस्टिंग न करता पुन्हा तशीच माती टाकून बुजवली आहे. त्यामुळे आमच्या दुकानात खूप धुळीचे साम्राज्य जमा झाले आहे. आम्हाला धुळीचा खूप त्रास होत आहे.
तसेच <clears throat> हा म्हणजे प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन रस्ता पूर्ववत करावा.
बरं, आपलं नाव काय?
संतोष वलटे.
संतोष जी वलटे. आता हा जो आसनगाव पाणी पुरवठा ठेकेदार, पाणी योजनाचा जो ठेकेदार आहे, त्यांनी हा रस्ता कधी खोदला आणि काय याच्या समस्या आहेत त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, साधारणपणे एक महिन्यापूर्वी हा रस्ता खोदला गेला. त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये पाईपलाईनच्या संदर्भात तो रस्ता खोदला गेला. खोदल्यापासून ते पाईपलाईनची टेस्टिंग झाली की नाही ते आम्हाला माहिती नाही, पण त्याच्यामुळे ते एवढी धूळ झाली त्या रस्त्याचा खोदल्यामुळे की अक्षरशः आम्हाला दुकानदारांना नाकी नऊ आली. ते धूळ धूळ साफ करायची का आम्ही बिझनेस करायचा? जेव्हा आम्ही दुकान खोलतो, कमीत कमी आम्हाला झाडू मारायला अर्धा तास लागतो दुकानामध्ये.
आपलं कसलं दुकान आहे?
माझं इलेक्ट्रॉनिक शॉप आहे.
आपलं कसलं दुकान आहे?
माझं टेलरिंगचं दुकान आहे. पण एवढी धूळ आहे की सध्या सगळ्या कपड्यांची वाट लागते माझी. म्हणजे रोज साफ केलं तरी पण ते किती झटकलं तरी धूळ तेवढीच राहते.
दिवसातून कमीत कमी दोनदा ते तीनदा आम्हाला झाडू मारायला लागतो, एवढी धूळ झाली. आणि त्या धुळीचा एवढा त्रास होतो का अक्षरशः आजारी पडायची वेळ आला नाही.
आपण प्रशासनाकडे काय मागणी कराल?
प्रशासनाकडे अशी मागणी आहे आम्हाला की लवकरात लवकर या रस्त्याचा बंदोबस्त करावा, त्याचा व्यवस्थित करावं आणि गावातील पाणी योजना जी पण काय आहे ती व्यवस्थित करून रस्ता पूर्णपणे व्यवस्थित करावा. लवकरात लवकर आम्हाला त्याचा सुविधा मिळावी अशी आमच्याकडे प्रशासनाकडे मागणी आहे.
नमस्कार, मी योगेश विशे. आपण पाहता, गेले 8 ते 10 दिवसापासून आसनगाव पाईपलाईनचं काम चालू आहे. हे काम कुठल्या प्रकारची टेस्टिंग न करता इथे पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. सदर पाईपलाईनमुळे या रस्त्याची जी दुरावस्था झाली आहे ते आम्ही दुकानदार किंवा एक सामान्य आसनगावकर म्हणून भोगत आहोत. प्रचंड धुळीचं प्रमाण, या धुळीमुळे सर्वांना त्रास होत आहे. त्याचबरोबर प्रत्येकाच्या दुकानातील मालाची अवस्था ही फार दयनीय आणि बिकट झालेली आहे. तर आमची एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ववत करून हा भराव वगैरे हटवून आसनगावकरांचे हाल लवकरात लवकर आपण संपुष्टात आणावे एवढीच विनंती आहे.